आणि आता नाशिकमध्ये एक धक्कादायक बातमी येते. नाशिकमध्ये चिकनमध्ये अळ्या सापडलेल्या आहेत. आनंद ॲग्रो कंपनीच्या दुकानात ह्या अळ्या सापडल्या. या कंपनीवर कारवाई करण्याची ग्राहकांनी मागणी केलेली आहे. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील आनंद ॲग्रो कंपनीच्या दुकानात असलेल्या अळ्या सापडल्या आहेत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय, ग्राहकांनी चिकन खरेदी केल्यानंतर त्यात त्यांना अळ्या आढळल्या. चिकन खरेदी करताना विक्रेता आणि ग्राहक यांच्यात वादविवाद सुद्धा झाला.
मी चिकन बिकन घेतलं तर त्याच्यामध्ये ना आ- असं त्या पीसमध्ये ना सड सडल्यामध्ये आळे दिस सापडले होते.
म्हणजे पीस सडलेले दिसत होते. मग पीस घेताना आळे वरती आले डायरेक्ट पीस कापताना.
बरं बरं तुम्ही ते घरी नेले होते का?
नाही,
हा, घरी नेलं, मम्मीला दाखवलं. मम्मी म्हणे, काय म्हणे, आळी निघाली म्हणे.
कुठून घेतलं चिकन तुम्ही?
हा, प्रो चिकनमध्ये
प्रो चिकन.
किती किलो घेतलं होतं?
दोन किलो.
आणि ग- घेतल्यानंतर काय निघालं त्याच्यात?
आळाई निघाली होती, आळाई.
आळे निघाले, खूप आळे होते.
आणि किती वाजता आले ते शॉपवर?
आत्ता थोडा वेळ झाला.
थोडा वेळ पहिले.
तुम्ही नेहमी इथून ना चिकन घेता?
हो, इकडूनच घेतो.
हा, नेहमी घेतो आम्ही, नेहमी.
कुठल्या याच्यावरून?
हां, पाटाटी भाग.
पाथर्डी फाट्याला Pro chicken.